विधान परिषदेच्या पायऱ्यांवर आंदोलन सुरू आहे, आपण थेट जाऊयात. तर विधान भवनाच्या पायऱ्यांवर सत्ताधाऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे. गिरे तो भी टांग ऊपर असा आशय त्यांच्या हातात असलेल्या फ्लेक्सवर दिसतोय. तर आता या माध्यमातून नेमका काय संदेश द्यायचा आहे हे आपल्याला थोड्याच वेळात कळेल. यावेळेस जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात येते. या ठिकाणी अनेक नेत्यांची उपस्थिती आहे. तर सत्ताधारी हे विधान भवनांच्या पायऱ्यांवरती आंदोलन करतायत. तर विधानसभेच्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारतर्फे आज अर्थसंकल्प देखील सादर केला जाणार आहे. तर अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी विधान भवनाच्या पायऱ्यांवर सत्ताधारी आंदोलन करतायत. तर विधान भवनाच्या पायऱ्यांवर हे सत्ताधाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आपल्यासोबत आहेत. देवेंद्र, सत्ताधाऱ्यांनी आंदोलन करायला सुरुवात केलेली आहे, काय अपडेट आहे?
किरण, आपल्याला माहिती आहे की काल विरोधी पक्ष मधील जे आमदार आहेत त्यांनी एकमेकांना पेढे भरवले होते आणि कुठेतरी याच सगळ्या मुद्द्यांना घेऊन टीका करत आता सत्ताधारी जे आमदार आहेत, खास करून शिंदेचे जे आमदार आहेत ते आता विधानभवनाच्या पायऱ्यांवरती घोषणाबाजी करताना पाहायला मिळतात आहे. त्यांच्या हातामध्ये फलक आहेत आणि त्या फलकांवरती लिहिलेलं आहे की एक अकेला मोदी सबसे भारी गिरे तो भी टांग ऊपर. म्हणजे काल ज्या पद्धतीने विरोधी पक्षातील आमदारांनी शिवसेना ठाकरे गटातील आमदारांनी एकमेकांना पेढे भरवले होते लोकसभेमध्ये मिळालेल्या यशानंतर महाविकास आघाडीला, आणि त्यावरूनच कुठेतरी यावरती भाष्य करत टीका करत आता शिंदे गटातील जे आमदार आहेत ते हातामध्ये फलक घेऊन विधान भवनाच्या पायऱ्यावरती आंदोलन करताना पाहायला मिळतात आहे. काल जे पेढे भरवले गेले ते कशासाठी पेढे भरवले गेले, तुमचा पराजय झाला म्हणून पेढे भरवले गेले का, अशा पद्धतीचा उपरोधिक सवाल जो आहे तो शिंदे गटाच्या आमदारांकडून या ठिकाणी उपस्थित केला जातोय. एक अकेला मोदी सबसे भारी असं म्हणत हे सगळे फलक जे आहेत ते विधान भवनाच्या पायऱ्यावरती झळकावले जातात आहे.
अगदीच देवेंद्र, या ठिकाणी कोणकोणते नेते उपस्थित आहेत? आता दृश्यांच्या माध्यमातून मी पाहू शकते की विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांनी भरत गोगावलेंची भेट घेतलेली आहे, त्या संदर्भात काय माहिती आहे?
आता आपण बघतोय की सत्ताधारी आमदार जे आहेत ते त्यांची घोषणाबाजी करत असतानाच आता विरोधी पक्षातील जे आमदार आहेत ते या ठिकाणी पायऱ्यांवरती आंदोलन करायला आलेले आहेत आणि त्यामुळे सत्ताधारी एकीकडे आमदार जे आहेत ते खास करून शिवसेना शिंदे गटाचे जे आमदार आहेत ते घोषणाबाजी करत असताना आता विरोधी पक्षातील आमदार जे आहेत ते देखील त्यांचे विविध मुद्दे घेऊन या ठिकाणी आंदोलन करताना घोषणाबाजी करताना पाहायला मिळतात. त्यामुळे विधान भवनाच्या पायऱ्यावरती सत्ताधारी आणि विरोधक अशा दोन्ही बाजूचे जे आमदार आहेत ते त्यांच्या त्यांच्या मुद्द्यांना घेऊन या ठिकाणी घोषणाबाजी करताना पाहायला मिळतात आहे.
धन्यवाद देवेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर विधान भवनाबाहेरून तुम्ही दोन दृश्य पाहू शकतायत. एकीकडे सत्ताधाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे तर दुसरीकडे विरोधक आंदोलन करतायत. हातामध्ये फलक घेत सत्ताधारी आणि विरोधक आंदोलन करतायत. विधान भवनाच्या पायऱ्यांवरती हे आंदोलन सुरू आहे. तर एक अकेला मोदी सब पे भारी, गिरे तो भी टांग ऊपर अशा आशयाचं फलक असलेलं सत्ताधाऱ्यांनी हातात घेत आंदोलन केलेलं आहे. तर शेतकऱ्यांच्या व्यथा, शेतकऱ्यांच्या अडचणी सांगणारे फलक हातात घेत विरोधी पक्षाने आंदोलन केलं आहे. तर विधान भवनाच्या पायऱ्यांवरती हे सत्ताधारी आणि विरोधकांचं आंदोलन तुम्ही लाईव्ह NDTV मराठीच्या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकताय. त्यावेळी विरोधकही आक्रमक भूमिकेत आहेत आणि सत्ताधारी देखील जोरदार घोषणाबाजी करताना आपण पाहू शकतोय. तर सत्ताधाऱ्यानंतर आता विरोधक देखील आंदोलनाला पायऱ्यांवरती उभे टाकलेले आहेत. तर यावेळी भरत गोगावले, संजय गायकवाडांची उपस्थिती आहे सत्ताधाऱ्यांच्या आंदोलनामध्ये. तसेच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, पृथ्वीराज चव्हाण असे अनेक नेते विरोधी पक्षातील उपस्थित आहेत.
या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अभिषेक आपल्या सोबत आहेत. अभिषेक, सत्ताधारी आणि विरोधकांचं आंदोलन सुरू आहे विधान भवनाबाहेर, काय अपडेट आहेत?
आता विरोधी आमदारांचे जे विरोधी आमदार आहेत हे सगळे सध्याला आपल्याला पायऱ्यावर आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. शेतकऱ्यांसाठी संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे हे सगळ्या आमदारांकडून आपल्याला होताना आपल्याला गाजर देखील पाहायला मिळत आहे. सोबतच एकूणच शेतकरी उद्योगधंदे परराज्यात गेल्यावर जे परराज्यात उद्योगधंदे गेले आहेत त्या संदर्भात विरोधक जे आहेत एकूणच गाजर दाखवत हे संपूर्ण आंदोलन होताना बघायला मिळतं आणि विरोधी पक्ष हे सगळं आंदोलन करताना दिसतंय.
अगदीच अभिषेक, त्या ठिकाणी कोणकोणते नेते उपस्थित आहेत? तर विधान भवनाच्या पायऱ्यांवर हे आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत विरोधी पक्ष आता आक्रमक भूमिकेत आहे. तर या ठिकाणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे उपस्थित आहेत.